आज मुलांना गेम दिला होता तीन त्रिकोणांमधून पाच त्रिकोण तयार करणे, पण फक्त यातील तीनच स्केच पेन उचलून आपल्याला पाच त्रिकोण तयार करायचे आहेत. आमची मुलं तयार झालीत, बघू आता ते कसे पाच त्रिकोण तयार करतात. चला, फक्त तीन स्केच पेन उचलून आपल्याला किती त्रिकोण करायचे त्यापासून? पाच. बघा, उचला. दोन उचलले स्केच पेन, अजून किती उचलायचं आहे? एकच राहिला आता उचलायचा. होत आहेत का पाच त्रिकोण? शिवण्या, झाले का पाच त्रिकोण? हा, नाही झाले. चला नेक्स्ट, तुझी परत स्केच पेन जागेवर घे पटकन. जय, चला उचला. किती स्केच पेन उचलायचे? फक्त तीन. आता किती त्रिकोण दिसतात तिथं? तीन. त्याचे किती त्रिकोण झाले पाहिजेत? पाच. विचार करायचा बरोबर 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 आणि सोडवायचं. अतिशय सुंदर असा हा गेम आहे. बघ, विचार कर, कोणते तीन स्केच पेन उचलल्यानंतर पाच त्रिकोण तयार होतील? उचल. तीन उचललेत. आलं का? झाले का मग पाच त्रिकोण? नाही झाले. चला बाजूला, परत होते तसे ठेवते त्रिकोण. इथं आपण काठ्यांचा पण वापर करू शकतो, पण आपल्याकडे स्केच पेन आहेत, त्यामुळे आपण स्केच पेनचा वापर करतोय. चल ठेवते. देव कर. लक्षात आलाय आता तुम्हाला तो गेम. बघा तो कसा करतो. इकडे या तोपर्यंत बाकीच्यांनी सगळ्यांनी. किती झाले त्रिकोण ते मोज बरं. दोन कसे झाले? किती त्रिकोण झालेत मोज की.
चार.
चार झाले. पाच झाले का?
नाही.
नाही झाली, म्हणजे काहीतरी चुकलं. चला पुढं नेक्स्ट. बरं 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 बघ, विचार कर आता. त्याचं बघितलंय. कुणाला येते सोडवायला बघू.
किती स्केच पेन उचलायचे आहेत? फक्त तीन. तू नको हलवू टेबल, थांब. एक उचलला, दोन उचलले, आता तिसरा उचल, तिसरा उचल की. किती झाले त्रिकोण मग? तीनच झाले. आपल्याला किती करायचे आहेत? पाच. चला वेदिका, पुन्हा झाली पूर्वत. आपल्याला पाच त्रिकोण तयार करायचे आहेत. एक स्केच पेन उचलला, दोन्ही उचलले. किती त्रिकोण झाले?
चार.
हे त्रिकोण झाले का?
नाही.
मग किती त्रिकोण झाले?
दोन.
दोनच झाले. चला नेक्स्ट, जागे उठव आता. फक्त तीन स्केच पेन. आता कार्तिकी, थोडासा विचार कर, विचार कर की कसे होतील पाच. बरोबर. अरे वा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. कार्तिकीने बरोबर केले. कसे झाले हे पाच त्रिकोण? मोजा बरं आता.
एक, दोन, तीन, चार.
चार आणि मोठा एक पाच झाले का पाच त्रिकोण?
पाच.
छान.